autism हा पूर्ण बरा होतो का?
मुळात बरं काय होतं? आजार. आपण म्हणतो ना, तू बरा झालास का? ताप आला होता, खोकला, मलेरिया झाला, डेंग्यू झाला, तू बरा झालास का? म्हणजे ह्याच्यासाठी आधी गरज आहे की तो आजार असणं. पण ऑटिझम हा आजारच नाही.
नाहीच
ऑटिझमला डिसऑर्डर म्हणतात. पण तेही आता अरुलाची जो परफॉर्मन्स आहे की अरुलाचं जे ध्येय आहे की त्याला डिसऑर्डरही म्हणता कामा नये. कंडिशन काही जण मागतात, न्यूरो डेव्हलपमेंटल कंडिशन आहे. पण मी तर म्हणेन, just call it as extended behaviour of your child. आपण नाही म्हणत सौमित्र चिडखोर आहे.
100%.
अजून ती आर्या आहे ना, ती फारच खोटं बोलते. हे काय आपण करतो, स्वभाव विशेष सांगतो ना एखाबद्दल. पण आपल्याकडे ते कोपिंग मेकॅनिझम आहे ॲज अ न्यूरोटिपिकल पीपल, त्यामुळे त्या कर्वमध्ये आपण मोडतो. इथे बाळा आपली काय थोडी ते कर्वच्या बाहेर पडतात, हिंदोळे घेतात, their behaviours are little extended. तो मस्तीखोर आहे पण जास्त आहे, तो जरा अशांत आहे, तो जरा जास्त आहे, तो आरडाओरडा करतो अरे पण तो जरा जास्तच करतो. अशा पद्धतीने जर आपण बघायला गेलो ना या बाळांना, तर खूप खूप छान होईल.